आयफोन नाही, चार पाच आयफोन आहे त्याच्यात.
आता आपण मिरजेमध्ये आहोत. मिरजेमध्ये माझ्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला जी जमीन आहे ही सगळी महानगरपालिकेची आहे आणि महानगरपालिकेनं आत्ता या ठिकाणी ई बस सेवा जे आता आणणार आहेत या ई बस सेवेचं चार्जिंग स्टेशन या ठिकाणी उभा करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि हे नियोजन करत असताना या नगरपालिकेच्या जागेवरती या ठिकाणी असणारे हे बंगले हे बंगले बांधले गेले होते. हे बंगले बांधल्यानंतर या बंगल्याला काढणं गरजेचं होतं म्हणून महानगरपालिका ही कोर्टामध्ये गेली होती आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टानं या बंगल्या पाडू नयेत म्हणून स्टे दिला होता. पण महानगरपालिकेचं म्हणणं सगळं ऐकल्यानंतर मेहरबान कोर्टानं या बंगल्यांना पाडण्याचा आदेश दिला आणि बंगल्यांना पाडण्याचा आदेश दिल्यानंतर महानगरपालिकेनं आज या ठिकाणी दहा जे सी बी आणि पोकलँड एवढी मोठी यंत्रणा लावलेली आहे आणि या ठिकाणी असणारे आठ ते दहा बंगले हे जमीनदोस्त करण्याचं काम चालू आहे की त्या लोकांचं साहित्य सुद्धा काढण्याची वेळ काय कायनं दिलेली दिसत नाही, कारण त्या लोकांचं साहित्य सुद्धा असं रस्त्यावर वगैरे मोडून तोडून पडलेलं दिसतंय. म्हणजे महानगरपालिकेने एवढी तातडीने या ठिकाणी योजना केलेली आहे की त्यांचं घरगुती साहित्य वापरायचं साहित्य सुद्धा या ठिकाणी आतमध्ये नुकसान झालेलं दिसून यायला लागलेलं आहे. वास्तविकरित्या महानगरपालिकेने ही चांगली घेतली भूमिका ठीक आहे, पण अशाच पद्धतीचं या महानगरपालिकेच्या एरियामध्ये अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि अतिक्रमण काढावं म्हणून कित्येक नागरिक हे मागे लागलेले आहेत आणि त्या अतिक्रमण करणाऱ्या माणसांना कोण ना कोण तर महानगरपालिकेची लोक अधिकारी वगैरे सपोर्ट देत असतात आणि अशा अवस्थेमध्ये ते अतिक्रमण निघत नाही आहेत. जसं हे अतिक्रमण तुम्ही तातडीनं काढता तसंच अनेक ठिकाणचे अतिक्रमण आहेत ती सुद्धा काढण्याचं धाडस या महानगरपालिकेनं दाखवावं असं मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि आयुक्त साहेबांना विनंती करतोय की ही मोहीम जशी राबवली तशी महानगरपालिकेच्या हद्दीत सर्वत्रच ही मोहीम राबवावी अशी माझी त्यांना विनंती आहे. आता बघतोय आपण या ठिकाणचं पण हे घर पाडलेलं आहे, यांचं संसारोपयोगी साहित्य पण या ठिकाणी आहे. हे साहित्य सुद्धा काढण्याला त्यांना वेळ दिलेली दिसून येत नाहीये, तरी पण हे महानगरपालिकेने कारवाई केली, त्यांचं हे साहित्य सगळं असं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. पण माझं एक मत होतं की त्यांना वेळ द्यायला पाहिजे होती. जी मोहीम आहे ती मोहीम ठीक आहे, तुम्ही पाडलं ठीक आहे, पण नागरिकांचं साहित्य सुद्धा निघालं नाहीये, एवढीच खंत वाटते. मावशी जरा एक सांगा, हे घर तुमचं होतं का?
नाही नाही, भाड्यानंच आहे हो सगळं.
भाड्यानं आहे. हे ऐका ना, हे साहित्य तुम्हाला काढायला त्यांनी संधी दिली नाही का?
ही जी मोहीम केली, ही पाडापाडीची मोहीम केली, ही एवढी तातडीने केली, एक विषय चांगला पण असू शकतो, पण माझं एक मत आहे, माणुसकीच्या दृष्टीने त्यांचं संसारोपयोगी साहित्य हे जे पडलेलं आहे ते काढण्याची त्यांना वेळ द्यायला हवी होती असं मला वाटतं. जे अतिक्रमण पाडण्याची मोहीम चालू आहे या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष उपायुक्त साबळे साहेब या ठिकाणी आपल्या पुढे आहेत. साबळे साहेबांना मी विनंती करतो, साबळे साहेब, ही जी काय आता ही बंगले पाडण्याची मोहीम जी राबवली गेली त्यामागं काय विषय आहे, जनतेसाठी जरा तुम्ही माहिती द्यावी अशी माझी इच्छा आहे.
पोलीस प्रोटेक्शन देखील आम्हाला तीन ते चार दिवस पोलिसांनी सारासार विचार करून, अगदी सांगोपांग त्यांची चर्चा करून, इथल्या सर्व जे काही दावेदार आहेत त्यांना बोलावून त्यांची सुनावणी घेऊन हे निश्चित केलं. मात्र दुर्दैवाने आज आम्ही इथं जेव्हा अतिक्रमण काढायला आलो तेव्हा असं जाणवलं की मूळ मालकांनी त्यांच्या स्वतःची तर सोय केली, मात्र ह्या भाडेकरूंना काही कळवलं नाही.
अच्छा, म्हणजे त्यांनी स्वतःची फक्त व्यवस्था केली, भाडेकरूंना त्यांनी खरं असतं त्यांचं साहित्य काढण्यासाठी सांगायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांना अंधारात ठेवलं.
काही कळव की आता त्यांना चार दिवसापासून माहिती आहे की मनपा कारवाई करणार आहे.
अच्छा, म्हणजे आता
आम्ही वीस पंचवीस जणांचा फौजफाटा मागितला हेही माहिती.
आता आम्हाला या ठिकाणातनं फोन आले की आमच्यावर अन्याय होतोय आणि रोज एक नवीन विषयामध्ये हा विषय मांडावा की आम्हाला संधी दिली नाही, असे आमच्याकडे तक्रार आल्यामुळं मी या ठिकाणी आलो. पण सर, तुम्ही आत्ता त्याचा खुलासा केला की ऑलरेडी तुम्ही त्यांना सगळी संधी दिलेली होती, त्यांचं सगळं साहित्य बाहेर काढलेलं आहे, त्यांचं कुठलंही घर संसार साहित्य उद्ध्वस्त केलेलं नाही आहे, म्हणजे त्यांनी केलेली मागणी ती चुकीची आहे.
नुकसान नाही. नाही.
तुम्ही त्याचं विश्लेषण केलं त्याबद्दल सर धन्यवाद, आभार आहे. Thank you.